घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त 16,999 मध्ये. आम्ही देत आहोत 10 वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा 30% 40 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा 20% 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर 9322370497, 9307461059.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तुरची येथे हजरत पीर लाल शाहबाज कलंदर बाबांचा उरूस मोठ्या दिमाखात संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे हजरत पीर लाल शाहबाज कलंदर बाबांचा संदलचा कार्यक्रम दिनांक 7/4/2025 रोजी पीर लाल शाहबाज कलंदर बाबा उरूस अतिशय उत्साहात पार. यावेळेस तुरची गावचे प्रतिष्ठित व मुस्लिम बांधवांनी पीर कलंदर बाबांना यांना संदल लावून व चंदर चढवण्यात आली. यावेळी सिकंदर मुल्ला यांनी संदलच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. तसेच तुरचीचा उरूस कमिटी व मुस्लिम बांधवांनी ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार यांनी उरूस बद्दलची माहिती दिली. हा उरूस आमचा पूर्व परंपरेने चालत आहे. प्रत्येक वर्षापासून येथे हिंदू मुस्लिम भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहतात व या पीराचे आगळे वेगळे महत्व भाविकांच्या मनात आहे. सर्वांना उर्साच्या शुभेच्छा दिल्या व धन्यवाद मानले. यावेळेस तुरची गावातील प्रतिष्ठित नागरिक व तुरची गावचे सरपंच माननीय विकास डावरे, आर आबा खरेदी विक्री संघाचे चेअरमन संदीप पाटील, पिंटू मुल्ला, तुरची गावचे ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक पाटील, युवा नेते गणेश पाटील, गोविंद कदम, प्रकाश पाटील सर, ग्रामपंचायतचे सदस्य सदाशिव खरात, पवन पाटील, संजय ढेबे, शमशुद्दीन मुल्ला, कमाल मुल्ला, अजमुद्दीन मुल्ला, नबीलाल मुल्ला, हमीद मुल्ला, रशीद मुल्ला, शाकीर मुल्ला, शिलेमान मुल्ला, उस्मान मुल्ला, दस्तगीर मुल्ला, जावेद मुल्ला, समीर मुल्ला ढवळी, बाळू मुल्ला ढवळी, मोसीम मुल्ला ढवळी व इतर मान्यवर तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम. आज तुरची गाव, तालुका तासगाव येथे लाल बादशाह कलंदर बाबा उरूस सालाबाद प्रमाणे भरवण्यात आला. लाल शाहबाज कलंदर बाबा उरूस सालाबाद प्रमाणे संदलचा कार्यक्रम आज करण्यात आलेला आहे व आज सर्व गावातील हिंदू मुस्लिम बांधवांनी इथे येऊन आज चांगला प्रतिसाद दिलेला आहे व 9 तारीख बुधवारी या दिवशी आपण 6 ते 9 यावेळी प्रसाद ही ठेवलेला, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्वांनी वेळेत येऊन जेवणाचा लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.